नमस्कार मंडळी, चला आपण चाललोय पाण्याला. पाणी एका ओढ्यावरचं पाणी आहे, ते आपण भरून आणणार आहोत. मी आहे, बबली चालले आणि आमची राणी चालले. ठीक आहे, आम्ही पाणी भरायला चाललोय. एक थोडेसे वाट्याने वाट्याने चाललोय आणि एका झऱ्यावरचं, खळखळणाऱ्या झऱ्यावरचं पाणी भरून आणणार आहोत आम्ही. झरा आपण टाकूया. आपण सध्या चाललोय पाणी आणायला. सकाळी नऊ वाजलेत आता आणि पाण्याला चाललोय आपण, पाणी भरून आलं.
साडेनऊ.
हे बघा, अशी वाट आहे आणि ह्या तो वाटेने चाललोय पाणी आणायला. काही लोक विहिरीवरचं पाणी आणतात, काही लोक नळाचे पाणी घेतात. तर आपण आम्ही आता खळखळणाऱ्या झऱ्याचं स्वच्छ असं पाणी आणायला चाललोय. निसर्गाच्या सानिध्यातलं असं स्वच्छ पाणी झऱ्याचं. ही वाट आहे, ह्या वाटेने आपण चाललोय. असं ह्या जंगलामधून अशी वाट आहे. हे बघा, इथे खळखळणाऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये हंडे आणलेले आम्ही, ते घासून घ्यायचं चाललंय. स्वच्छ पाण्यामध्ये मातीने घासायले घासले आणि इथे धुवायचे स्वच्छ पाण्यामध्ये. हा एक ओढा आहे. पाणी कमी झालंय थोडंसं, पाऊस कमी झाल्यामुळं. असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं हा एक होडा आहे आणि ओढ्यावरचं आम्ही पाणी भरून नेणार, स्वच्छ असं पाणी. असं या ठिकाणी आम्ही पाणी भरतोय हंड्यामध्ये. असं भांड्याने पाणी भरायचं. एक तांबे आणलाय आम्ही, तांब्याने हंड्यामध्ये पाणी भरून न्यायचं आहे. स्वच्छ असं निसर्गाच्या सानिध्यातलं पाणी आहे. वरती कुठलीही वाडी वस्ती वगैरे नाही, स्वच्छ पाणी आहे. कुठं कंपनी वगैरे काही नाही. पाणी हे निसर्गातून आलेलं आहे स्वच्छ.
हा एक ओढा आहे खळखळणारा आणि त्याच्या बाजूलाच थोडंसं एक स खोदून असं साईडला पाणी भरायचं केलेलं आहे. त्याला झऱ्याचं पाणी म्हणतात. स्वच्छ असं झऱ्याचं पाणी, खळखळणाऱ्या ख झऱ्याचं पाणी. दोन हंडे भरून झालेले आहेत. आता तिसरा हंडा भरायचा आहे. आता हे दोघींना एक एक हांडा मी देतोय, घेऊन चाललेत. आणि मी पण एक हांडा घेऊन जाणार आहे. माझ्यासाठी मी इथे खाली ठेवला हांडा. थांब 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 अरे थांब. आता मी पण एक हांडा घेणार आहे आणि मी पण जाणार आहे. या दोघींना मी एक एक हांडा दिलाय त्यांच्या, आणि आता त्या घेऊन चाललेत, तेव्हा चाललेत त्या रानातून घेऊन जाणार. आणि एक हांडा राहिला तो मी घेऊन जाणार आहे आता. तेव्हा पुढे बबली आणि राणी चाललेत. हे आमची घर आहेत आता इथे पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. हे पाणी पावसाळभर आम्हाला असंच ह्याचं वापरायचं. पाऊस संपला की मग ते घरांच्या जवळ विहिरी आहेत, ते विहिरींचं पाणी वापरायचं असतं. ही आमची भात शेती आहे. ही भात शेतीचे असं बांधावरून बांधावरून जावं लागतंय.
हे बघा, अशी आमची घरं इथं भात शेती आहे आमची. आमच्या घराच्या आजूबाजूला भात शेती आहे. आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद. इथेच थांबवतो मी व्हिडिओ.